महाराष्ट्रात बांगलादेशी रोहिंग्यांना भारतीय बनवण्याचं षडयंत्र देवेंद्र फडणवीसांनी उघडकीस आणलं, भाजपा नेते माजी खासदार किरीट सोमय्या यांची प्रतिक्रिया. मागील सहा महिन्यात दोन लाख चौदा हजार बांगलादेशी रोहिंग्यांनी त्यांचा जन्म महाराष्ट्रात झाल्याबाबत अर्ज देऊन बोगस कागदपत्र दिलेत: सोमय्या. सर्वाधिक रोहिंगे वास्तव्यास असलेल्या महाराष्ट्रातल्या टॉप दहा ठिकाणांमध्ये जालन्यातील भोकरदनचा समावेश आहे: सोमय्या. भोकरदनमध्ये दोन हजार पाचशे चौऱ्याण्णव जन्म प्रमाणपत्राचे अर्ज आले, त्यापैकी बारा सोडून बाकी अर्जांना मंजूर देण्यात आली आहे: सोमय्या यांची माहिती. बोगस अर्ज वाटपाची चौकशी होऊन फॉरेन्सिक ऑडिट झालं पाहिजे, सोमय्या यांची मागणी. ज्या बांगलादेशी नागरिकांना खोटं प्रमाणपत्र दिलं गेलं त्यांच्या विरोधात फौजदारी कारवाई केली जाईल: सोमय्या. ज्यांनी बोगस जन्म प्रमाणपत्र दिलं अशा अधिकाऱ्यांवर कारवाई केली जाणार, सोमय्या यांचा इशारा. महाराष्ट्रात बांगलादेशी रोहिंग्यांना भारतीय बनवण्याचं षडयंत्र देवेंद्र फडणवीसांनी उघडकीस आणलं असल्याचं भाजपा नेते माजी खासदार किरीट सोमय्या यांनी आज दिनांक अठ्ठावीस जानेवारी रोजी दुपारी बारा वाजेच्या दरम्यान म्हटले. मागील सहा महिन्यात दोन लाख चौदा हजार बांगलादेशी रोहिंग्यांनी त्यांचा जन्म महाराष्ट्रात झाल्याबाबत अर्ज देऊन बोगस कागदपत्र दिलं असा दावा सोमय्या यांनी केलाय. दोन लाख चौदा हजार अर्जांपैकी एक लाख तेरा हजार लोकांना जन्म प्रमाणपत्र मिळालं असल्याचं सोमय्या यांनी म्हटलंय. सर्वाधिक रोहिंगे वास्तव्यास असलेल्या महाराष्ट्रातल्या टॉप टेन ठिकाणांमध्ये जालन्यातील भोकरदनचा समावेश असून भोकरदनमध्ये दोन हजार पाचशे चौऱ्याण्णव जन्म प्रमाणपत्राचे अर्ज आले, त्यापैकी बारा अर्ज सोडून बाकी अर्जांना मंजुरी देण्यात आल्याची माहिती सोमय्या यांनी दिली आहे. बोगस जन्म प्रमाणपत्र वाटपाची चौकशी होऊन फॉरेन्सिक ऑडिट झालं पाहिजे अशी मागणीही सोमय्या यांनी केली आहे. ज्या बांगलादेशी नागरिकांना खोटे प्रमाणपत्र दिलं गेलं त्यांच्या विरोधात फौजदारी कारवाई केली जाईल असा इशारा देखील सोमय्या यांनी दिलाय. ज्यांनी बोगस जन्म प्रमाणपत्र दिलं अशा अधिकाऱ्यांवर कारवाई केली जाणार असल्याचं सोमय्या यांनी स्पष्ट केलंय. दरम्यान जालना जिल्ह्यात अकरा हजार चारशे एक्क्याण्णव बोगस पद्धतीनं जन्म प्रमाणपत्र वाटप करण्यात आल्याचं सोमय्या म्हणाले. यावेळी भाजपचे जिल्हाध्यक्ष बद्रीनाथ पठाडे, सिद्धिविनायक मुळे, महानगरपालिकेचे प्रमुख सतीश जाधव, शशिकांत घुगे आदींची उपस्थिती होती.
महाराष्ट्रात बांगलादेशी आणि रोहिंग्यांना भारतीय बनवण्याचं एक षडयंत्र देवेंद्र फडणवीसनी उघडकीस आणलं आहे. गेल्या सहा महिन्यात दोन लाख चौदा हजार बांगलादेशी रोहिंग्यांनी त्यांचा जन्म तीस वर्ष, चाळीस वर्ष, पन्नास वर्ष, साठ वर्षापूर्वी महाराष्ट्रात झाला होता असा अर्ज दिला, बोगस फर्जी कागदपत्र दिले. एक लाख तेरा हजार लोकांना सर्टिफिकेट मिळालं, प्रमाणपत्र तहसीलदारांनी दिलं. हा अधिकार आधी मॅजिस्ट्रेटकडे होता, दोन हजार चोवीस मध्ये ते तहसीलदारांना देण्यात आला आणि म्हणून आता फडणवीस सरकारने याला स्टे दिलेला आहे. जे महाराष्ट्रात त्यात दोन लाख चौदा हजार मध्ये टॉप टेन महानगर आहेत, तालुके की जिथे सगळ्यात जास्त, त्यात मालेगाव आहे चार हजार अर्ज, सिल्लोड चार हजार आठशे अर्ज, अकोला, अमरावती आणि त्या टॉप टेन मध्ये एक भोकरदन आहे. भोकरदन मध्ये दोन हजार पाचशे चौऱ्याण्णव अर्ज आले. यातना बारा सोडून सगळ्यांना मंजुरी देण्यात आली आहे. याची चौकशी झाली पाहिजे, फॉरेन्सिक ऑडिट केलं पाहिजे. इथे कशा पद्धतीने बोगस रेशन कार्ड, बोगस शाळेचे दाखले किंवा कोणताही पुरावाच नाही दिला. आज इथे मीटिंग मध्ये हे समोर आलं, कोणताही पुरावा नंतर नसताना त्यांना सर्टिफिकेट दिले गेले आहेत. त्या सगळ्यांचं आतापर्यंत रिव्ह्यू केला जाणार आणि ज्या बांगलादेशींना सर्टिफिकेट दिलं देण्याची प्रक्रिया सुरू आहे त्यांच्या विरोधात फौजदारी कारवाई करण्यात जिल्हाधिकाऱ्यांनी मान्य केलं.
हा साधारण कालावधी किती वर्षाचा होता? म्हणजे कुठ कुठल्या वर्षापासून कुठल्या वर्षापर्यंत होता?
वास्तविकरित्या आपल्याकडे दोन हजार तेवीस पर्यंत इन्क्लुडिंग दोन हजार तेवीस उशिरा जन्म प्रमाणपत्र म्हणजे साठ वर्ष, ऐंशी वर्ष, पन्नास वर्षापूर्वी जन्म झाला आणि दाखला घ्यायचा राहिला तर त्यांनी मॅजिस्ट्रेट कोर्टातून द्यायचं. दोन हजार चोवीस पासून हे अधिकार आता बहुतेकांनी पन्नास वर्षात घेतले तर हा अधिकार तहसीलदारला दिला. विधानसभा निवडणुकीचा प्रचार आचारसंहिता सुरू झाली की महाराष्ट्रात एक मोठं षडयंत्र, जुलै ते डिसेंबर या महिन्यात दोन लाख अर्ज आले. डिसेंबरमध्ये माझ्या लक्षात आलं, निवडणुकीच्या काळात मी जे वोट जिहाद घोटाळा जो खुलासा केला होता, मुख्यमंत्री झाल्याबरोबर देवेंद्रजींनी मला सांगितलं की त्यात तुम्ही आम्हाला रिपोर्ट द्या आणि कारवाई सुरू झाली.
राज्यात आणि केंद्र सरकार, राज्यात आणि भा केंद्रामध्ये भाजपचं सरकार आहे.
भाजप आता हे बोगस प्रमाणपत्र देणारे तहसीलदारांवर काय कारवाई?
तुम्ही याच्याविषयी काही त्यांना सांगितले, माहिती दिली का?
हो, म्हणून चार सहा महिन्याचे अर्ज आले. देवेंद्र फडणवीस निवडणूक आचारसंहिता होती, मुख्यमंत्री झाल्याबरोबर पहिल्याच आठवड्यात हा निर्णय घेतला त्यांनी.
सोमय्या साहेब,
आणि त्यात दोन काम केलं, एस आय टी बसवली, मालेगाव ते तहसीलदार नायब तहसीलदारना सस्पेंड केलं, सगळ्या जिल्हाधिकाऱ्यांना दिले की याचा पुढे एकही प्रमाणपत्र देता येणार नाही, पूर्ण व्यवस्थित प्रक्रिया सुरू करू. आणि ज्यांना दिले गेले आहेत एक लाख तेवीस हजार त्यांचा प्रत्येक अर्ज रिव्ह्यू केला जाणार आणि ज्यांनी बोगस दस्तावेज दिले असेल त्यांच्यावर फौजदारी कारवाई
सोमय्या साहेब भोकरदन
जालन्यात किती आहेत? जाल
कारवाई.
सोमय्या साहेब भोकरदन भोकर भोकर
जालन्यात किती आहेत? जालन्यात
जालना जिल्ह्यात
भोकरदन
ते
जालना जिल्ह्यात अकरा हजार चारशे एक्क्याण्णव आहे.
तालुका निहाय सांगा.
त्या जिल्ह्यात आता जालना तालुका दोन हजार एकशे एकोणऐंशी, बदनापूर सहाशे तेरा, भोकरदन दोन हजार पाचशे चौऱ्याण्णव, जाफराबाद एक हजार दहा, अंबड एक हजार आठशे त्रेपन्न, घन घनसावंगी तेराशे त्रेपन्न, परतूर नऊशे अठ्ठेचाळीस आणि मंठा नऊशे एक्केचाळीस नऊशे एक्केचाळीस.
मध्ये नाही म्हणतो, दंडी पुढे बघा ना, दंडी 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 आला. घनसावंगी मंठा नऊशे एक्केचाळीस. नऊशे. सर, ही जे प्रक हे जे सगळे तुम्ही आकडेवारी दिली ही सगळी ऑनलाईनची आकडे आकडेवारी आहे. तर आता ही जी ऑनलाईनची प्रक्रिया आहे ही आता बंद करायचं काही सु- आपण सूचना देणार आहे का? कारण हे जे हा जो प्रकार चाललाय सगळा हा ऑनलाईनवरतीच मिळतोय.
नाही, हा हे ज्युडिशरी न्यायिक प्रक्रिया आहे. हे कार्यकारी दंडाधिकाऱ्याला अधिकार दिले आहेत, तहसीलदारला नाही. आणि त्यांनी जे न्यायालय ते कर चालवतात ना महसूलचा, तसंच हे काम ते न्यायाधीश म्हणून करतात. ही सगळी प्रक्रिया ऑफलाईन आहे, न्यायालयात चालते.
सोमय्या साहेब, भोकरदन मध्ये
आता ही जी ऑफलाईन चालली आहे सर, तर आता हे जे जेवढे ब- याच्यातले तहसीलदार आहेत त्यांनी हे जे दिलेले आहेत त्यांना सर्वांना सस्पेंड करणार का?
सर्टनली त्यांना जाब द्यावाच लागणार. ज्या म्हणजे मालेगावचे तहसीलदार, नायब तहसीलदार दोघे सस्पेंड झाले. जिथे जिथे तहसीलदारनी अति केलं असेल त्यांना जाब द्यावाच लागणार.
भोकरदन जालन्याचे दोन्ही जात नाही,
भोकरदन मध्ये सगळ्यात जास्त तुम्ही आता आकडेवारी सांगितली की भोकरदन मध्ये सगळ्यात जास्त झालेला आहे आणि भोकरदन हा भाजपचा बालेकिल्ला आहे. मग तिथलचे अधिकारी भाजपच्या नेत्यांच्या बळी पडलेत असं तुम्हाला म्हणता येईल?
आता दादा, गेल्या प्रचार सुरू झाल्यानंतर आचारसंहितात हा विषय आला आणि हे जे ऍप्लिकेशन आले आहेत त्यात नाईन्टी नाईन पर्सेंट मुस्लिम समाजाचे बांगलादेशी नाव असलेले आहेत.
नाही, तसं नाही, पण शेवटी भोकरदन मध्ये भाजप
तर पण त्याच्यात पॉलिटिकल आचारसंहिता चालू होती, निवडणूक प्रचार तर पॉलिटिकल कुठे आला संबंध? आणि निवडणुका संपली, यांनी मुख्यमंत्री शपथ घेतला, ताबडतोब कारवाई सुरू झाली.
पण निवडून येणारा जे उमेदवार आहेत ना, नेते लोक आहेत, ते आपल्या फेवरचेच अधिकारी कर्मचारी आपल्या मतदारसंघात ठेवत असतात ना.
पण माझं असं म्हणणं आहे की त्यावेळी तर निवडणूक म्हणजे पॉलिटिकलचं अस्तित्वच नव्हतं ना, अस्तित्व नव्हतं म्हणजे आचारसंहिता चालू होती. ही सगळी प्रक्रिया चार सहा महिन्यात मी याला पुढे जायचं आपल्याला विनंती करतो की सी वोट बँकच्या दृष्टीने नाही बघत, हे तर देशाच्या सुरक्षेच्या दृष्टीने आहे. काय आतंकवादीला जन्म प्रमाणपत्र दिलं असेल कसं कळेल? एक पुरावा नाही आहे, एक वन पर्सेंट करेक्ट नाही आहे, कारण की ninety nine percent applicant Muslim Bangladeshi नावातले, कारण की इथे राहणाऱ्या मुस्लिम आणि हिंदूंनी ऑलरेडी पन्नास वर्षात काढलं आहे सर्टिफिकेट, दाखला घेतलेला आहे, हे बाहेरून आलेले आहेत. ओके, धन्यवाद.
सर, एक हिंदी में बताइए.
कारवाई.
सोमय्या साहेब, भोकरदन भोकर भोकर
जालन्यात किती आहेत? जालन्यात
जालना जिल्ह्यात
भोकरदन
हे
जालना जिल्ह्यात अकरा हजार चारशे एक्क्याण्णव आहेत.
तालुका निहाय सांगा.
त्या जिल्ह्यात आता जालना तालुका दोन हजार एकशे एकोणऐंशी, बदनापूर सहाशे तेरा, भोकरदन दोन हजार पाचशे चौऱ्याण्णव, जाफराबाद एक हजार दहा, अंबड एक हजार आठशे त्रेपन्न, घन घनसावंगी तेराशे त्रेपन्न, परतूर नऊशे अठ्ठेचाळीस आणि मंता नऊशे एक्केचाळीस नऊशे एक्केचाळीस.
मध्ये दंडी बघा ना, दंडी दंड दंडी आला. कोणता? नऊशे एक्केचाळीस. सर, ही जे प्रक हे जे सगळे तुम्ही आकडेवारी दिली ही सगळी ऑनलाईनची आकडे आकडेवारी आहे. तर आता ही जी ऑनलाईनची प्रक्रिया आहे ही आता बंद करायचं काही सु- आपण सूचना देणार आहे का? कारण हे जे हा जो प्रकार चाललाय सगळा हा ऑनलाईनवरतीच मिळतोय.
नाही, हा हे ज्युडिशरी न्यायिक प्रक्रिया आहे. हे कार्यकारी दंडाधिकारीला अधिकार दिले आहेत, तहसीलदारला नाही. आणि त्यांनी जे न्यायालय ते कर चालवतात ना महसूलचा, तसंच हे काम ते न्यायाधीश म्हणून करतात. ही सगळी प्रक्रिया ऑफलाईन आहे, न्यायालयात चालते.
सोमय्या साहेब, भोकरदन मध्ये
आता ही जी ऑफलाईन चालली आहे सर, तर आता हे जे जेवढे ब- याच्यातले तहसीलदार आहेत त्यांनी हे जे दिलेले आहेत त्यांना सर्वांना सस्पेंड करणार का?
सर्टनली त्यांना जाब द्यावाच लागणार. ज्या म्हणजे मालेगाव ते तहसीलदार, नायब तहसीलदार दोघे सस्पेंड झाले. जिथे जिथे तहसीलदारनी अति केलं असेल त्यांना जाब द्यावाच लागणार.
भोकरदन जालन्याचे दोन्ही जात नाही,
भोकरदन मध्ये सगळ्यात जास्त तुम्ही आता आकडेवारी सांगितली की भोकरदन मध्ये सगळ्यात जास्त झालेला आहे आणि भोकरदन हा भाजपचा बालेकिल्ला आहे. मग तिथलचे अधिकारी भाजपच्या नेत्यांच्या बळी पडलेत असं तुम्हाला म्हणता येईल?
आता दादा, गेल्या प्रचार सुरू झाल्यानंतर आचारसंहितात हा विषय आला आणि हे जे ऍप्लिकेशन आले आहेत त्यात नाईन्टी नाईन पर्सेंट मुस्लिम समाजाचे बांगलादेशी नाव असलेले आहेत.
नाही, तसं नाही, पण शेवटी भोकरदन मध्ये भाजप
तर पण त्याचा पॉलिटिकल आचारसंहिता चालू होती, निवडणूक प्रचार तर पॉलिटिकल कुठे आला संबंध? आणि निवडणुका संपली, यांनी मुख्यमंत्री शपथ घेतला, ताबडतोब कारवाई सुरू झाली.
पण निवडून येणारा जे उमेदवार आहेत ना, नेते लोक आहेत, ते आपल्या फेवरचेच अधिकारी कर्मचारी आपल्या मतदारसंघात ठेवतात ना.
पण माझं असं म्हणणं आहे की त्यावेळी तर निवडणूक म्हणजे पॉलिटिकलचं अस्तित्वच नव्हतं ना, अस्तित्व नव्हतं म्हणजे आचारसंहिता चालू होती. ही सगळी प्रक्रिया चार सहा महिन्यात मी याला पुढे जायचं आपल्याला विनंती करतो की सी वोट बँकच्या दृष्टीने नाही बघत, हे तर देशाच्या सुरक्षेच्या दृष्टीने आहे. काय आतंकवादीला जन्म प्रमाणपत्र दिलं असेल कसं कळेल? एक पुरावा नाही आहे, एक वन पर्सेंट करेक्ट नाही आहे, कारण की ninety nine percent applicant Muslim Bangladeshi नावातले, कारण की इथे राहणाऱ्या मुस्लिम आणि हिंदूंनी ऑलरेडी पन्नास वर्षात काढलाय सर्टिफिकेट, दाखला घेतलेला आहे, हे बाहेरून आलेले आहेत. ओके, धन्यवाद.
सर, एक हिंदी में बताइए.